जखमींवरती कळवा रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. खासदार श्रीकांत शिंदे यांनी घटनेचा आढावा घेतलेला आहे. जखमींवरती कळवा रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. दिवा आणि मुंब्रा दरम्यान 8 ते 9 प्रवासी पडलेत आणि जे जखमी झालेले आहेत त्यांच्यावरती कळवा ह्या रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. श्रीकांत शिंदे यांनी जखमीच्या भेटीला गेलेले आहेत आणि विचारपूस त्यांनी केलेली आहे. दुर्घटनेचा आढावा घेतलेला आहे. जखमींवरती कळवा रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. खासदार श्रीकांत शिंदे यांनी दुर्घटनेचा आढावा घेऊन जखमींची विचारपूस केलेली आहे. नेमका हा अपघात का झालाय, कशामुळे झालेला आहे, या सगळ्याबाबतची माहिती घेण्यासाठी ते रुग्णालयामध्ये पोहोचलेले आहेत. खासदार श्रीकांत शिंदे यांनी दुर्घटनेचा आढावा घेतलेला आहे. आज सकाळी 8 ते 9 जण लोकलमधून पडलेले आहेत. कसारामधून ही CSMT कडे जाणारी रेल्वे होती आणि बाजूला जाणारी जी लोकल रेल्वे होती, हे जे प्रवासी होते ते फुटबोटवरून प्रवास करत होते आणि त्या दरम्यान बाजूला जाणाऱ्या लोकलच्या घासल्यामुळं हे सर्व प्रवासी खाली पडले आणि त्यामध्ये 8 जण खाली पडले आणि याच्यामध्ये काही जणांचा मृत्यू झालेला आहे, तर काही जण जखमी झाल्याची माहिती समोर येते. जखमींवरती कळवा रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. खासदार श्रीकांत शिंदे यांनी जखमींची विचारपूस केलेली आहे. रुग्णालयामध्ये जाऊन त्यांनी विचारपूस केलेली आहे. ही घटना नेमकी कशी घडलेली आहे याबाबतची माहिती घेतलेली आहे, आढावा घेतलेला आहे आणि त्यानंतर आता ह्या मृत्यू झालेल्या ज्या व्यक्तींना आहे त्यांना काही शासकीय किंवा रेल्वे प्रशासन मदत करतं का हे देखील पाहावं लागणार आहे. खासदार श्रीकांत शिंदे यांनी दुर्घटनेचा आढावा घेतलेला आहे. आज सकाळी कसारामधून CSMT कडे जाणारी आणि दरम्यान दिवा ते मुंब्रा दरम्यान हा अपघात घडला, ज्याच्यामध्ये एक ट्रेन कसाऱ्याकडून CSMT कडे जात होती तर दुसरी ही बाजूने जात असतानाच हा अपघात घडलेला आहे. कुणाल भोईटे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. कुणाल, आज सकाळची अतिशय दुर्दैवी घटना घडलेली आहे ज्याच्यामध्ये 6 जणांचा मृत्यू झालेला आहे अशी प्राथमिक माहिती कळतीये. मात्र श्रीकांत शिंदे यांनी या सगळ्याची माहिती घेतलेली आहे, आढावा घेतलेला आहे, जखमींची देखील विचारपूस केलेली आहे. सविस्तर.
तेजस, आत्ताच काही वेळापूर्वीच खासदार श्रीकांत शिंदे असतील, त्याचप्रमाणे खासदार नरेश म्हस्के हे दोघेही कळवा रुग्णालयात जे आहेत ते सध्या उपचार घेत आहेत. त्यापैकी जे 2 रुग्ण आहेत जे अतिसंवेदनशील होते त्यांना आत्ताच ज्युपिटर रुग्णालयामध्ये हलवण्यात आलेलं आहे. तर 8 रुग्णांची जी तपासणी आहे किंवा त्यांच्यावर उपचार जे आहेत ते कळवा रुग्णालयात सुरू आहेत आणि या रुग्णांची म्हणजे जे जखमी रुग्ण आहेत त्यांची विचारपूस खासदार श्रीकांत शिंदे आणि खासदार नरेश म्हस्के प्रशासनाला त्यांनी विचारपूस केलेली आहे, त्या ठिकाणची माहिती घेतलेली आहे आणि आता काही वेळातच श्रीकांत शिंदे बाहेर माध्यमांशी बोलतील, प्रतिक्रिया देतील. पाहणं महत्वाचं असणार आहे. म्हणावी लागेल, शाळा आणि शाळा सुरू झालेल्या आहेत.
मोठ्या प्रमाणात गर्दी झाली होती. अजूनही
अगदी काही तांत्रिक कारणामुळे कुणाल यांचा आवाज आपल्यापर्यंत पोहोचत नाहीये.
घातले.
धन्यवाद कुणाल, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.